शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर सोनगीर आणि अधिकृत वसुली विरोधात संघर्ष सुरू आहे. शिरपूर नगरपालिकेच्या हद्दीपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर असलेले शिरपूर टोल शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांसाठी आधार कार्ड दाखवून टोल माफ करा व शिरपूर सोनगीर या टोलमधील अंतर केवळ 32 किलोमीटर आहे. जर दोन टोलमधील अंतर हे किमान 60 किलोमीटर पाहिजे, तर शिरपूर व सोनगीर टोलमधील अंतर हे फक्त 32 किलोमीटर कसे? शिरपूर ते धुळे या 50 किलोमीटर अंतरासाठी वाहनधारकांना एकूण जाण्यासाठी 205 रुपये टोल भरावा लागतो. ही वाहनधारकांची आर्थिक पिळवणूक आहे. याबाबत नंदुरबार लोकसभा खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी हा विषय लोकसभेत मांडावा व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यापर्यंत विषय पोहोचवून जनतेला न्याय मिळवून द्यावा, अशी शिरपूर फर्स्टची मागणी आहे. शिरपूर टोल स्थानिकांना माफ करावा, सोनगीर टोल हा अनधिकृत आहे, हा बंद करावा व गैरवर्तन करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी, असे निवेदन आज शिरपूर फर्स्टच्या वतीनं करण्यात आले. यावेळी शिरपूर फर्स्टचे पंकज मराठे, कल्पेश राजपूत, पार्थ राजपूत, पुष्पक जैन, हंसराज चौधरी व कार्यकर्ते.